तक्षशिला विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रमांचे आयोजन. उल्हासनगर चार सुभाष टेकडी तक्षशिला विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शाळेतील अनेक फलक स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगणाऱ्या आशयाचे सजवले गेले होते. विविध देशभक्तीपर गीतांनी हा उत्सव अधिक रंगतदार झाला. तर यावेळी परिसरात फुले व विविध रंगांच्या फुग्यांनी सजावट करण्यात आली होती. आजच्या दिवशी ध्वजारोहण महामहिंदक इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे महासचिव राजेश वानखेडे आणि संस्थेचे उपाध्यक्ष डी बी इंगळे यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी संस्थेचे सहसचिव आर सी रायबोले, संघटक एस एस ससाणे, हिशोब तपासनीस आनंद शिरसाट व संस्थेचे सभासद दिलीप इंगळे, अश्विनी धांडे, अर्चना अहिवळे, शाळेच्या मुख्याध्यापिका भारती देवरे, प्राचार्य विद्या भारसाकळे, मुख्याध्यापिका अस्मिता भालेराव, ग्रंथपाल आखरखित सवांखडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी शालेय विद्यार्थी यांनी नाट्य, नृत्य, भाषण सादर केले. राष्ट्रगीत शाळेच्या विद्यार्थ्यांनी बँड तालबद्ध रीतीने गायले. तसेच आलेल्या सर्वच पाहुण्यांचा, मान्यवरांचा, शिक्षक व शिक्षिका व माजी विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास पालक संघाचे सर्व सदस्य, अनेक माजी विद्यार्थी, पालकवर्ग व शिक्षकवृंद झेंडावंदनास उपस्थित होते. कार्यक्रम विद्यार्थ्यांनी मानवंदना देऊन संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन आनंद लुटला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे उल्हासनगरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
धम्मदूत सोसायटीच्या प्रणीत तक्षशिला विद्यालय प्राथमिक माध्यमिक विभाग इंग्रजी माध्यम तसेच आजच्या या पवित्र दिवी दिनी स्वतः पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आणि हा दिवस आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आमच्या शाळेत देखील हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी विविध प्रकारचे उपक्रम सादर केले जातात, विविध भाषण विद्यार्थी भाषणं करतात आणि नवीन नवीन उपक्रमसुद्धा राबवले जातात. या सर्वांच्या वतीने मी आपल्या सर्वांनाच स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
धम्मदूत सोसायटीचे संचलित तक्षशिला विद्यालय ज्युनियर कॉलेज प्राथमिक मराठी विभाग, प्राथमिक इंग्रजी विभाग, माध्यमिक विभाग आणि कनिष्ठ महाविद्यालयातील आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या विभागांतर्गत आज तक्षशिलाच्या भव्य प्रांगणामध्ये अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करीत आहोत. संपूर्ण देश या आजच्या सुवर्ण दिवशी आपला आनंदोत्सव साजरा करीत आहे. त्या सर्व देशवासियांना आमच्या या तक्षशिला विद्यालयाकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या सुवर्ण क्षणी आम्ही आमच्या शाळेमध्ये माजी आजी विद्यार्थ्यांचं आगमन झालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. आम्ही त्यांना आजच्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं होतं आणि विशेष म्हणजे आम्ही आज अनेक दात्यांनी या आपल्या विद्यालयातल्या हुशार, गरजू, गरीब विद्यार्थ्यांना जे दान दिलेलं आहे ते आम्ही बक्षीस म्हणून आज त्यांना देत आहोत. हा आम्हाला अभिमान आहे आणि त्या सर्व दात्यांना देखील शुभेच्छा. आणि या आमच्या महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे सर्व पदाधिकारी यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा. विशेष म्हणजे तीनही माध्यमांच्या मुख्याध्यापिका आमच्या तिघांकडूनही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.